थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप वेगळ्या पद्धतीची शेवग्याची शेंग्याची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवते. खायला ना एवढी जबरदस्त लागते, चपातीसोबत भाकरीबरोबर असे कुस्करून खायला तर ना मस्त लागते एकदम. कशी बनवलेली आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घेतल्या आणि या शेंगाचे तुकडे करण्या अगोदर काय करायचे, एका साईडने असं थोडंसं कट करून याची साल काढायची, म्हणजे सगळी साल नाही काढायची, थोडीशी जाडसर जी साल असते ती काढायची, म्हणजे शेंग पटकन शिजते. आणि त्यानंतर मग असे त्याचे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळ्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. रस्सादार शेंगाची भाजी बनवते, त्यासाठी एक वाटण बनवायचे. कढईमध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घातलं आणि त्यानंतर मग एक मोठ्या साईजचा कांदा चिरून यामध्ये घालायचा. कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आणि त्यानंतर मग 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. हे जे वाटण मी तुम्हाला दाखवते असं तुम्ही बनवून ना फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी 8 दिवस ते चांगलं टिकतं आणि कधी घाई गडबडीच्या वेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारची रस्सा भाजी जर बनवायची असेल तर ते वाटण तुम्ही यामध्ये वापरू शकता. कांदा आणि तीळ दोन्ही पण चांगलं भाजून घेतलेलं आहे. थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं मी भाजण्यासाठी ठेवले. खोबरंसुद्धा जरासा लालसर कलर होईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे पटकन भाजले जातात, त्यामुळे अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि नंतर मग जिरे घालायचे. तर गॅस बंद केलेला आहे आणि इथे पहा मी 1 इंच आल्याचा तुकडा आणि लसूण घेतलाय, हे सुद्धा या शेंगदाण्यामध्ये घालायचे. थोडा वेळ गरम कढईमध्ये असंच हे ठेवायचं, म्हणजे शेंगदाणे चांगले कडक होतात. भाजून घेतलेले सगळे जिन्नस थंड होत आहेत तोपर्यंत 2 ग्लास पाणी मी एका पातेल्यामध्ये उकळत ठेवलेलं आहे. तर हे सगळं आता एकत्र बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक करताना यामध्ये थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची. वाटताना अगदी थोडंसं आवश्यकता भासली तर पाणी घालून हे छान असं बारीक वाटून घेतलं आहे पहा मी. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे असा मसाला बनवून तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला ना तर 8-10 दिवस चांगला टिकतो आणि कोणतीही रस्सा भाजी बनवताना तुम्ही पटकन तो वापरू शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर तेलामध्ये घातली मोहरी, त्यानंतर जिरे, कढीपत्ता आणि हे जे वाटण बनवलेलं आहे ते वाटण यामध्ये घालायचे.
पुन्हा हे चांगलं 1-2 मिनटाकरता परतून घ्यायचे. अगोदर सगळे जिन्नस भाजून घेतलेच होते, तरीसुद्धा यामध्ये आलं लसूण वगैरे घातलेलं आहे आणि त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे सुके मसाले वापरायचे. 1 चमचा धनेपूड घातली. घरगुती काळा मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि पुन्हा एकदा काही सेकंदाकरता हे परतून घ्यायचे. सगळ्या मसाल्याचा एवढा भारी वास यायला लागलाय ना, एकदम चमचमीत अशी शेवग्याची शेंग होणार आहे. नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खरंच खरंच खूप आवडेल. थोड्या वेळासाठी शेंग मी चांगली परतून घेते. हा सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित शेंगाला लागला पाहिजे, लगेच पाणी नाही घालायचं. आणि त्यानंतर मग हे गरम झालेलं पाणी आहे ते यामध्ये घालायचं. गरम पाणी घातलं ना की शेंग पटकन शिजते, याला काय फारसा वेळ नाही लागत. मंद आचेवरती 5 ते 7 मिनटं याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर चवीनुसार घालायचं आहे मीठ. अगदी कमी तेलामध्ये भाजी बनवली होती तरीसुद्धा याला तरी किती चांगले आले बघा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खायला ना एवढी जबरदस्त लागते अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी. नक्की एकदा तरी बनवून बघा, खरंच तुम्हालासुद्धा खूप आवडेल आणि प्रत्येक वेळेला तुम्ही अशाच पद्धतीने शेंग बनवाल. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.